फ्रेंड्स नमस्कार, मी साहिल मोरे स्वागत करतो तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी बरेच दिवस व्हिडिओ बनवला नाही, खूप बिझी होतो, त्या कारणाने मी व्हिडिओ बनवला नाही. सो गाईस, आता आपले रेग्युलर व्हिडिओ येतील. आता आम्ही गावी पण जाणार आहोत उद्या. हे बघा, आमची सगळी पॅकिंग झालेली तुम्हाला दाखवतो. हे बघा गाईस, एवढे आमचं हे सामान भरून झालं आहे. उद्या आम्ही जाणार आहेत गावाला. आमची आता तयारी झाली आहे गावची, कपडे वगैरे भरून झाले आहेत. सो आता आम्ही चाललो असंच खाली जरा फिरायला चाललो आहे, असंच फेरफटका मारून खालचा. आणि आज पाऊस पण पडला होता आमच्या इथे नेरूळला. सो चला, उद्या आपण आता गावाला चाललोय. उद्या दिवस झाले कारण मी व्हिडिओ बनवला नाही गाईस. सो आता आपले रेग्युलर व्हिडिओ येत जातील. चला जाऊया आपण खाली. हे बघा गाईस, पाऊस पडलाय मगाशी भरपूर, आता गेलाय. आलो आहे बघा बॅक रोडला आमच्या. आणि बघा कसं मस्त झालंय संध्याकाळचं वातावरण. बॅक रोडला ना खूप मस्तच वाटतं, खरं सांगतोय. इथे आम्ही रोज असं फिरायला येतो, पण बोललो बरेच दिवस व्हिडिओ बनवला नाही ना, त्यामुळे दाखवूया बोललो खालचं वातावरण. चला काय साहेब, बघा आमचा सर्व्हिस रोड, बॅक रोड आहे ना आमचा. आणि इथे हा पाम बीच रोड, मागच्या पण ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं एकदा मी. नवी मुंबईतला पहिला पाऊस, तो व्हिडिओ तुम्ही बघा नक्कीच. तिथे आम्ही असं राऊंड मारायला येतोच, मस्त वाटतं संध्याकाळचं वातावरण. पाऊस पण पडलाय भरपूर मगाशी. हे बघा, तुम्हाला दिसत असेल सगळीकडे ओलं वगैरे झालंय. चला आपण जाऊया आपल्या ज्वेल्समध्ये. ज्वेल्सचा एक फेरफटका मारून मग आपण घरी जाऊ. तर गाईस हा बघा, हा आपला पाम बीच रोड आणि आपला सर्व्हिस बॅक रोड. इथे बसलोय थोडा वेळ. दिसलाय बघा, पूर्ण अंधार आहे इथे. कसं मस्त वाटतंय बघा वातावरण ज्वेल्सचं आणि आजूबाजूचे बिल्डिंग आहे. तिकडे तर सिव ग्रँड सीवूड्स ग्रँड सेंटर आहे, तुम्हाला दिसत असेल. ब्लर झूम दिसतो कॅमेरा बघा. आणि आजूबाजूला असं ज्वेल्सचा परिसर. तर काय रात्रीचा असंच फिरायला आलो होतो म्हणून इथे आलो आहे. चला ज्वेल्समधून फिरून आलो आहे आणि आता इथे बसलो आहे बघा. इथे बसलो आहे जरा थोडा वेळ, आता घरी चाललो आहे. घरी जाऊया मग थोड्या वेळाने. गाईस आता जस्ट घरी आलो आहे, आता फिरून वगैरे आलो आहे आता घरी. गाईस गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आम्ही आता निघतोय गावाला जायला. हे बघा आमची सगळी शॉ पॅकिंग झाली आहे. आता आम्ही निघूच थोड्या वेळात. चला तुम्हाला दाखवतो, अपडेट देत राहीन मी. चला निघायची तयारीच चालली आहे, तर निघूच आम्ही थोड्या वेळाने. चला घरी बसून पूर्ण आमचा व्हिडिओ बघा, मी तुम्हाला प्रत्येक अपडेट देत राहीन. चला बाय. तर गाईस आम्ही आता फायनली निघालो आहोत गावी जायला. मम्मी पप्पा वगैरे येत आहेत वरून. तर चला आपण तोपर्यंत अगदी पुढे जाऊया, बॅगा वगैरे भरू आणि तुम्हाला प्रत्येक मी अपडेट देत राहीन. रस्त्याची काय माहिती असेल तीही देईन. आपलं मुंबई गोवा हायवेनेच जाणार आहे रूटने. सो चला घरी बसला कोकण एन्जॉय करा. चला बाय. गाईस आम्ही बॅग वगैरे ठेवून आलो आहे, आता आम्ही फायनली निघतो आहे गावाला जायला. सो चला आजचा प्रवास खूप चांगला होईल आणि तुमचा पण सपोर्ट असेल आमच्यासोबत. सो चला जाऊया.
रिटर्न इकडे यायची गरज नाही ना मग.
एवढा आला तर आता जाऊ.
येऊ तिकडे कामात देईन तिथं रत्नाकर.
एवढं सामान भरलं आहे,
हा हा ते पण आपला वेळेवर घर जाणार की नाही? तुला
राहायला कुठं?
चला निघूया आता.
पाशिक पण
गरमी होत आहे,
लाईट चालू
थोडा वेळ लागेल. हा आपला मुंबई गोवा हायवे. हॉटेलमध्ये थांबलोय महाडला. राईस साहेब चला जेवण. हॉटेलमध्ये थांबलोय महाडला.
गाईज जेवतोय आता.
बोल त्याला तुम्ही ऑर्डर दे आणि चायनीज मध्ये काय त्याला विचार.
बोलला ना त्याला. पाणी आणायला गेला ना. मालवणी रस्सा वेगळा असतो आणि चिकन वेगळा, आणि रेग्युलरचा कसा मिक्स येतो ना रेग्युलर. हा जाऊन या.
गाईज बसलोय आता, जेवून घेतो आम्ही आता.
तिकडून नाही रस्ता, तिकडूनच वहिनी, तिकडून जा.
गाईज हे बघा कुत्रा बघा कसा खातोय. बघू. आमचं अजून ऑर्डर आली नाहीये, जेवू थोड्या वेळात आम्ही. आहे
अरे ते दाखला पण आहे ना.
आमचं आता फायनल जेवण झालं आहे करून. आपला मुंबई गोवा हायवे मस्त असं वाटतोय आणि ती मम्मी उभी आहे. मी
हाय, आता आमचं जेवण झालंय, आता आम्ही गावाला चाललो आता इथे महाडपर्यंत.
आज आम्ही आता महाडला आलोय, आता आम्ही निघू. जेवण झालंय. मुंबई गोवा हायवे गाडी तिथे लावली आहे.
थांबलो चाय प्यायला. टी ब्रेक आहे थोडा मॉर्निंगचा. आता वाजले अडीच. थोडीशी चहा वगैरे पितो आणि मग पुढच्या प्रवासाला लागतो. झाला, आता आम्ही चाललो आहे. गाडी लावली आहे बघा. आलो आता लांजाला पेट्रोल पंपवरती गाडीचा पेट्रोल भरायला. पेट्रोल पंप, पप्पा उतरलेत खाली. सीन इंडियन ऑइल हा पेट्रोल पंप आहे लांजाचा. तुझा हा असा मस्त परिसर. ते काय, हे बघा गाडी आली सकाळची. आणि इथे आम्ही लावली आहे गाडी. फायनली आम्ही घरी पोचलो आहे बघा. आम्ही आता फायनली घरी पोचलो आहे. खूप लवकर आली गाडी, साडेपाचच्या दरम्यान. अंधार होता त्यामुळे दाखवलं नाही. हा घराच्या पाठचा व्ह्यू आहे. मस्त वाटलं. आजची आजची जर्नी खूप मस्त झाली. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. लावले आणि आपलं घर बंगला.
मस्त मस्त असं सकाळचं वातावरण झालं आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. फ्रेश वगैरे झालो आहे, आंघोळ वगैरे करून झाले आमची. आता तुम्हाला आमचा टॅरेसचा व्ह्यू दाखवतो. बघा, हा असा परिसर आमच्या टॅरेसचा, ह्या आजूबाजूची घरं आणि हा असा आमचा टॅरेसचा व्ह्यू. आणि हे समोर दिसतं हे आमचं ग्रामपंचायत समिती मियंद आनंदवाडीची. आणि हा असा आजूबाजूचा परिसर आणि पक्ष्यांचा आवाज, मस्त वाटतं असं गावाला येऊन सकाळ सकाळचं. सकाळचं वातावरण आहे मस्त, पाच वाजलेत आणि मी आता व्हिडिओ एंड करतोय. गाय इथे गाय चरते आणि संध्याकाळचे साडेपाच वाजलेत, मस्त वाटतंय गावाला. तर काय तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा असेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर आणि हो स्वतःची काळजी घ्या. चला बाय.